नमस्कार शेतकरी बंधू कृषी कृषीपूर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे भाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तरी या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली समिती अमरावती आवक आलेली साठ क्विंटलची किमानत्र भेटला आहे सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्व धरंतर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासामिती आहे सावनेर आवक आवाकाली दोन हजार शंभर क्विंटलची किमानर भेट आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्व धरंतर भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाळासाहेब आहे आष्टी वर्धा जाता आहे एक ए चार लांब स्टेपल आवक आली दोनशे नव्वद क्विंटलची किमानदर भेटला आहे सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्व धरंधर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासामते मारेगाव जाता आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आलेली सातशे तेहतीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्व धरंतर भेटले आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासाहेब आहे जामन्या जात आहे हायब्रिड आवाकाली एकोणावीस क्विंटलची किमान दर भेट आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्व दर भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाळासाहेब आहे उमरेड जात आहे लोकल आवा खाली दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार सात चारशे चाळीस रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाळासामित आहे देऊळगोराजा जात आहे लोकल आवाखाली सहाशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये कमाल दर आहे सात हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वात धरंतर भेटला सात हजार सातशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासामित आहे वरोराज जात आहे लोकल आवाकाली चारशे चाळीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर आहे सात हजार सातशे रुपये आणि सर्वात धरंत्र भेटलं सात हजार रुपये त्यानंतरची बाळासामित आहे वरोरा खांबडा जात आहे लोकल आबकाली दोनशे दोन दों क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार सातशे रुपये रुप। आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाळासामित समिती आखाडा बाळापूर जात आहे लोकल अबोखाली शहात्तर क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्वात धरंध्र भेटला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासाहेब काटोल जात आहे लोकल आवकालेली पंचावन्न क्विंटलची किमानरा भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्व धरंध्र भेटला आहे सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाळासाहेब आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आली तीन हजार पाचशे क्विंटलची किमानरा भेटला आहे सहा हजार रुपये कमाल दर भेटले आहे सात हजार आठशे पंचावन्न रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये त्यानंतरची बाळासाहेती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली पाचशे दहा क्विंटलची किमान दर भेट आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये कमाल दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासामती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली बाराशे क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार आठशे सत्तर रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सात हजार सातशे रुपये त्यानंतरची बाजा समिती आहे नरखेड जात आहे नंबर एक आवक आली दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटलाय सहा हजार तीनशे रुपये कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्व धरंतर दर भेटले सहा हजार आठशे रुपये त्यानंतरची बाळासाहेब आहे भिवापूर जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आलेली शंभर क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमाल दर भेटले सात हजार तीनशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार एकशे चाळीस रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद